कल्याणच्या चक्कीनाका परिसरामध्ये एक मोठी एक घटना घडलेली आहे. बारा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून तिचा मर्डर करण्यात आलेला आहे. खरं तर क्राईम वाढते Maharashtra मध्ये, अशा पद्धतीच्या टीका तुमच्या सरकारवरती होत आहेत. तसे समोर घटना आले आहेत. तुमच्या पक्षाचे एक आमदार आहेत का बालाजी कल्याणकर, त्यांना त्यांच्याही अपहरणाचा प्रयत्नाचा कट रचला गेला अशी माहिती समोर आलेली आहे.
अतिशय
राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न,
नाही, यामध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. आणि कालच मला वाटतं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जाऊन त्या पीडित परिवाराची भेट घेऊन आलेत आणि त्यांना दिलासा दिलेला आहे. झालेली घटना अतिशय दुर्दैवी, आमच्या परिवारातलीच घटना आहे असं समजून आम्ही त्या घटनेचं सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे आणि यामध्ये जो दोषी आहे आरोपी याचा कठोर शासन झालं पाहिजे. फास्ट ट्रॅकला केस घेऊन या ठिकाणी फाशीची शिक्षा लागली पाहिजे, यासाठी सरकार पूर्णपणे गांभीर्याने या ठिकाणी या घटनेकडे पाहते आणि कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची आहे. आणि यामध्ये देखील कुठल्याही दुर्घटनेचं राजकारण करू नये. झालेली घटना दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी होऊ शकतं आणि म्हणून यामध्ये सत्ताधारी पक्ष असू दे, विरोधी पक्ष असू दे, या अशा प्रकारच्या घटनांकडे गांभीर्याने आपण पाहिलं पाहिजे. आणि आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत आणि नक्की यामध्ये सरकार म्हणून आमची सामूहिक जबाबदारी आहे. अशा प्रकारच्या ज्या गुन्हेगारांना, अशा प्रकारचे जे काही नराधम आहेत यांना आणि माणुसकीला काळीमा फासणारे जे दुर्दैवी घटना करतायत त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल आणि त्यांचा बंदोबस्त जशास तसा होईल.
तुम्ही म्हणताय कायदा सुव्यवस्था, तुम्ही म्हणताय कायदा सुव्यवस्था, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचं सांगताय,
उद्धव ठाकरे दोन दोन जानेवारीला बीड आणि परभणीला जात आहेत. उद्धव ठाकरे दोन परभणीला जात आहेत,
तुम्ही कायदा सुव्यवस्थेचं बोलताय. तुमच्या पक्षाचे जे आमदार आहेत अंबरनाथचे बालाजी किनीकर, त्यांच्या हत्येचा कट रचल्याची देखील माहिती उघड झालेली आहे.
त्या बाबतीमध्ये त्या बाबतीमध्ये पोलीस कसून चौकशी करतायत आणि ही देखील अतिशय गंभीर घटना आहे आणि त्याच्याकडे देखील आम्ही गांभीर्याने पाहतोय. मी स्वतः देखील त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि गृह विभाग देखील त्यामध्ये काम करतोय. अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी पूर्णपणे सरकार,
उद्धव ठाकरे परभणीला जात आहेत.
परभणीला जात आहे, बीडला जात आहे दोन तारखेला मोर्चा, अठ्ठावीस डिसेंबरला मोर्चा निघत आहे.
शरद पवारांची पण भेट झाली तिथं, राहुल गांधी दौरा आहे.
खरं म्हणजे बीडची घटना देखील अतिशय दुःखद आहे, अतिशय दुर्दैवी आहे.
हम हम.
कारण एक ज्या पद्धतीने तो निर्घृण हत्या झालेली आहे ती त्याला कधीही माफ न करणारं ती घटना आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः आणि मी देखील विधान परिषदेमध्ये या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे की गुन्हेगार कितीही मोठा असला, कुणाच्याही जवळचा असला आणि त्याचे कुठेही लागेबांधे असले तरी सुद्धा कायद्यासमोर सर्व गुन्हेगार सारखे आहेत. त्यामुळे हे महायुतीचं सरकार कुणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही, कुणालाही पाठीशी घालणार नाही आणि योग्य वेळेत तुम्हाला त्याची प्रचिती येईल.